मुंबई गोवा महामार्गासंदर्भात जनआक्रोश समिती आक्रमक, सरकार विरोधात निदर्शने.
रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गासंदर्भात मागील 5 दिवसांपासून जनआक्रोश समितीचे माणगावमध्ये आमरण उपोषण सुरू आहे. सरकार जनआक्रोश समितीला भेट देण्यासाठी टाळाटाळ करत असल्याचा आरोप जनआक्रोश समितीमधील सदस्य करत आहेत.
समितीकडून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग ठप्प पाडण्यात आला आहे. माणगाव, लोणेरे, इंदापूर या परिसरात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. जनआक्रोश समिती थेट रस्त्यावरच उतरली आहे. त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mangaon.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.